अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असलेल्या कुटुंबांना आता मुख्यमंत्री eknath shinde भेट देणार. केंद्रीय गृहमंत्री amit shahar यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर निर्णय. राज्य सरकारचा मोठा निर्णय. वीज महामंडळाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढ, अनेक मागण्या मान्य. शरद पवारांनी lalbaugcha rajaचं दर्शन घेणं म्हणजे ढोंगीपणा, भाजप आमदार प्रवीण दरेकरांची आगपाखड. फडणवीसांनी मराठ्यांना आरक्षण द्यावं, मी पुढे एक शब्दही बोलणार नाही, मनोज जरांगेंचे बीडमधील घोंगडी बैठकीत वक्तव्य. 2 वर्षात इलेक्ट्रिक वाहनं पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांच्या दरात मिळतील, केंद्रीय मंत्री nitin gadakri यांचं वक्तव्य. मंकीपॉक्सने वाढवली सरकारची चिंता, केंद्राकडून सर्व राज्यांसाठी सूचना जारी. भारतामध्ये आता कोणीच पीएम मोदींना घाबरत नाही, खासदार rahul gandhi ंचा अमेरिकेतून मोदींवर निशाणा. ajit pawar मध्येच शस्त्र टाकू शकत नाही, मंत्री छगन भुजबळांची महत्त्वाची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीत 6000 मतांनी आमची इज्जत गेली, जखम अजून भरलेली नाही, कृषी मंत्री dhananjay mundeंनी व्यक्त केली खंत. gautami patilचं लिंबू फिरवला हे नवं गाणं रिलीज, वैशाली सामंतच्या आवाजातील नव्या गाण्याची चाहत्यांना भुरळ. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.